माघार घ्यावी यासाठी आरोच्या माध्यमातून दबाव आणलेला जात राहुल नारळकरांचा विषय हा अत्यंत गंभीर आहे जरी त्यांनी काल मला उत्तर वगैरे काय म्हणतात ते दिलं म्हणतात बरोबर ना ते काय मला उत्तर देणार काय देणार शिवसेनेतूनच त्यांचा प्रवास सुरू झालेला आहे आम्हाला माहिती आहे सीसीटीव्ही फुटेज काढा तीस डिसेंबरच चार वाजल्यानंतर सीसीटीव्ही फुटेज काढा माझ्या माहितीप्रमाणे चार नंतरच चा सीसीटीव्ही फुटेज हे गायब केले सीसीटीव्ही फुटेज गायब कस होत विधानसभा अध्यक्षांच कस होत भूषण गगराणे हे पालिकेचे आयुक्त आहेत तेही या कट कारस्थानामध्ये सामील झाले आहेत का आणि मी कशाला म्हणते निवडणूक आयोगाला चौकशी सुरू केलेली आहे पण चौकशी सुरू झाल्यावर या प्रकरणात विधानसभा धमक्या दिल्या आहेत उमेदवारांना विरोधी पक्षाच्या सीसीटीव्ही फुटेज गायब होत आहे ही यंत्रणा यांची महापालिका आयुक्तांनी याच उत्तर दिलं पाहिजे आणि ते जे आरोप आहेत त्या विभागाचे त्यांची चौकशी व्हायला पाहिजे हे संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे जळगावला उमेदवारांचं किडनॅपिंग के केलं माघार घेत नाही म्हणून आणि जबरदस्तीने माघार घ्यायला लावते आणि बिनविरोध निवडून येण्यासाठी ही जी स्पर्धा सुरू झाली या निवडणुकीत बिनविरोध निवडून आणण्याची ही फक्त धमक्या पैशाचा वापर ब्लॅकमेलिंग दहशत काय करतात राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे निवडणूक आयुक्त इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कधी महानगरपालिकेला बिनविरोध लोक निवडून आलेच नव्हते कल्याण डोंगुली यांच्या बापाच आहेत कल्याण डोंगुली मोठे मिरवणुका काढतात विजयाच्या हा आम्हाला माहित नाही कशा धमक्याने कशा ब्लॅकमेल करून आणि कसं कर दहशत निर्माण करून लोकांना मागे घ्यायला लावलं या इथे त्या पोपटलाल त्याच्याकडे त्याच पद्धतीने केलेलं आहे सगळं ठीक आहे बघून ना देऊन तो एकशे पंचवीस अर्ज त्यातले बहुतांश अर्ज जे महाविकास आघाडीचे बाद करण्यात आले असं मनुष्यबे संभाजीनगर मध्ये अंबादासदारांना असं म्हणतात की धमक्या लिहिल्या जातात आणि आता काय मग मी वेगळं काय सांगतो ठाण्यामध्ये मी विशेष करून सांगतो पक्ष सांगत नाही कोणत्या पक्षाचे अर्ज बाद नाहीत बघा काल आणि परवा सर्व प्रमुख ठाण्यातले आणि काही प्रमुख निवडणुकी संदर्भातल्या अधिकाऱ्यांच्या गाड्या या उपमुख्यमंत्र्यांच्या दारात मोठ्या प्रमाणात त्यानंतर परवापासून ही प्रक्रिया सुरू झाली होती ठाण्यामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये ही स्पर्धा भारतीय जनता पक्ष आणि मिंदे गटामध्ये आणि त्यासाठी निवडणूक यंत्रणेचा गैरवापर होतो या राज्याची निवडणूक आयुक्तांचं नाव दिनेश वाघमारे त्याने नावाला जागा होती मी कालही बोललो या वाघमारांनी निदान लांडग्याना तरी मारावं खर हे त्यांना सामील आहे की काय चोखलिंगम केंद्रीय निवडणूक आयुक्त काय तिकडले वाघमारे राज्याचे करतायत काय की कोणत्या प्रकारची यंत्रणा राबवत आहे अंबादास दानवे यांनी सांगितलेल्या गोष्टीत सत्य आहे तथ्य आहे हे निवडणूक अधिकारी धमक्यात येत आहेत उमेदवारांना विरोधी पक्षाच्या मागे या म्हणून कारण त्यांच्यावरती संबंधित पालकमंत्र्यांचा दबाव आहे प्रत्येक ठिकाणी ते किती काळ चालणार ही लोकशाही आहे का तुम्ही ह्याला लोकशाही म्हटलं तुम्ही याला, याला निवडणूक म्हणता महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वातावरण कधीच निर्माण झालं नाही ते आता भारतीय जनता पक्ष मिंदे आणि अजित पवारने सुरू केलेलं आहे महाराष्ट्रातले सगळे गुंड अजित पवारांच्या पक्षात गेले सगळे गुंड तुम्ही कोणत्या गुंडाचं नाव घ्या आणि कोणत्याही गुंड टोळीचा संदर्भात आहे ते सगळे अजित पवारांच्या पक्षात आहेत आणि हा पक्ष भारतीय जनता पक्षावर सत्यत सत्तेत सामील आहे मध्ये भाजपचे अनेक उमेदवार दिनविरोध झाले तिथे ठाकरे उमेदवार होते का आणि त्यांना काही धमक्या आल्या तुमच्या धमक्या सर्वत्र आलेल्या जळगाव पुणे संभाजीनगर मुंबईत धमक्या देत आहेत पण त्या धमक्याना जी घालणारे आम्ही नव्हे अजिबात नाही आम्ही तुमच्या छाताळावरती उभं राहून भगवा पडतो हे मी आता सांगतो मुंबई आणि ठाण्यामध्ये त्यांच्या पायाखाली वाळू सरत गेले मुंबई ठाण्यामध्ये त्याच्यामुळे त्यांनी ते उद्योग सुरू केले आज उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे ठाकरे बंधूंच्या उमेदवारांना एकत्रितरित्या शिवसेना भवनात मार्गदर्शित करणार आहे असं पहिल्यांदाच होत की अमित ठाकरे हे पहिल्यांदा शिवसेना भवनातही जातील तर निमित्ताला काय सांग आनंदाची गोष्ट आहे चार तारखेला सन्मान्य राज ठाकरे सुद्धा शिवसेना भवनात येतात वचन वचन नामा जो संयुक्त वचननामा आम्ही प्रकाशित करतो हो। आहोत त्या संदर्भात काल उद्धवजी आणि राजसाहेबांमध्ये चर्चा झाली म्हणजे काळ त्यानंतर चार तारखेला शिवसेना भवनामध्ये वचननाम्याचं प्रकाशन आहे आणि माननीय राज ठाकरे शिवसेना भवनात त्यासाठी उपस्थित राहतील ही सगळ्यांसाठी आमच्या सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे शिवसेना भवनात येतील त्यांना परवा हा प्रश्न विचारा तुम्ही शिवसेना भवन हेच ठिकाण काम ठेवलं शिवसेना भवनासारखी प्रेरणादायी जागा दुसरी या महाराष्ट्रात आहे का जिथे बाळासाहेब ठाकरे मृदय सम्राटांनी शिवसेना प्रमुखांनी इथे बसून अख्ख्या महाराष्ट्राचं राजकारण केलं मराठी माणसाच्या न्यायी हक्कासाठी संघर्ष केला त्यात राज ठाकरे सुद्धा सहभागी होते बराच काळ त्या जागेशिवाय दुसरी कोणती जागा आमच्या समोर दिसत नाही आणि जिथे शिवसेना भवन आहे तिथे आता मनुष्यचा उमेदवार लढतोय लढतोय ना अरे विचार काय करताय मी सांगतो ना मोहन भाऊ त्यांना सांगा बोला मराठीत बोला त्यांना कधी मराठीत बोलताना ऐकलंय का तुम्ही जास्त हा बोला ना मराठी नाव भागवत आहे ना तुमचं मग राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं हेडक्वार्टर मुख्यालय नागपुरात आहे त्यांनी त्यांचा सगळा कारभार मराठीत केला पाहिजे तुम्ही जा त्यांच्याकडे हिंदी मध्ये बोलतात राज ठाकरेंनी त्यांच्या उमेदवारांना कामंत्र्यांसाठी सांगितलं होतं की तुम्हाला ऑफर आणि तुम्ही त्याला आणि स्वतःला देखील ऑफर आलेल्या होत्या त्या सर्वांना त्यांनी पळवून लावला असं त्यांनी हो मला माहिती आहे मला ही सगळ्या पडद्यामागत्या पडकाचा मला माहिती आहे कशाला सांगायला पाहिजे मराठी माणसामध्ये फूट पाडण्यासाठी सगळ्या पद्धतीचे प्रयत्न केले पण राज ठाकरे साहेब हे अत्यंत ठाम राहिले की मराठी माणसामध्ये या वेळेला कोणती फूट पडू देणार नाही उद्धव आणि राज ठाकरे यांचे जे ऐक्य आहे विदेकी आहे त्याच्यामुळे विरोधकांच्या पोटामध्ये भाजपच्या पोटामध्ये मिंद्यांच्या पोटामध्ये पोटा गोळा आलेला आहे चला एक प्रश्न आहे की या निवडणुकीत दिसत आहे महापौर कोणाचा कोणत्या भाषिक असेल आणि सगळेच जण सांगतायत जे दावे केले जातात कोणी ठाकरे बंधू बोलतायत मराठी महायुतीचे नेते म्हणतात महायुतीचा कोणी म्हणत आहे महापौर आणि कोणत्या मुंबईमध्ये महापौर कोणाचा हे शंका आहे का मुंबईमध्ये ही शंका असताच का माने मुंबईमध्ये मराठीत महापौर होईल पण आता भारतीय जनता पक्षाने काय सुरू केलंय मुंबईचा महापौर हिंदू होईल बरोबर नाही हिंदू होईल हे आम्हाला हिंदुत्व शिकवतात आम्हाला शिकवतात हिंदुत्व या मुंबईतूनच हिंदुत्वाचा लढा बाळासाहेब ठाकरेने सुरू केलाय लक्षात घ्या कोणी मुंबई मराठी छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केलं पण शिवाजी महाराज मराठी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आंबेडकर मराठी आहे हे लक्षात घ्या आम्हाला हिंदुत्वाचं फुल लावू नका आमच्या नसा नसा रक्ताच्या प्रत्येक थेंबात हिंदुत्व आहे पण मुंबईचा महापौर मराठी होईल हिंदू होईल वगैरे आम्हाला सांगू नका मी जे म्हणालो इथे जय महाराष्ट्र चालणार जय श्रीराम आमच्या हृदयामध्ये इथे जय महाराष्ट्र जय भवानी जय शिवाजी हाच नाराज चालणार वातावरण बिघडवू नका कृपाशंकर हो गया चलो हिंदी में क्या है जो उम्मीदवार के मामले दर्ज है भारतीय जनता पार्टी अब ये गुंडों की पार्टी बन गए है आपको मालूम है ना ऑफिस है ये गुंडा पार्टी बन गए उनके जो साथी अजीत पवार उनके पार्टी में महाराष्ट्र के सब गुंडों के जो डॉन है उनके पार्टी से चुनाव पुनः में लड़ रहे हैं मुंबई में लड़ रहे हैं नासिक में लड़ रहे हैं ऐसी पार्टी भारतीय जनता पार्टी हमेशा नैतिकता की बात करती है हा? संस्कार की बात करती है और सभी गुंडों को और भ्रष्टाचारियों को अपने पार्टी में लेकर उम्मीदवार बनाती है तो आप उनसे क्या उम्मीद कर सकते शिवसेना को या मराठी मानुस को हराने के लिए ये गुंडों की मदद ले रही है उसमें उनकी हार है Chale thank you